Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, माझं लग्न झाल्यानंतर आहे ना पहिला कार्यक्रम झाला होता डोळे फॅमिलीमध्ये. तर तो कार्यक्रम म्हणजे आता चंपाषष्ठीचं नवरात्र होतं. मागे आम्ही जेव्हा देवाला गेलेलो होतो 2 तारखेला, तर त्यावेळेस ना चंपाषष्ठी नवरात्र नुकतं चालू झालं होतं आणि आम्ही गेलो होतो खंडोबाच्या दर्शनाला आणि आल्यानंतर चंपाषष्ठीचं नवरात्र होतं. आता आमच्याकडे खंडोबा नसल्यामुळे आम्हाला माहिती नव्हतं ना काय काय असतं, पण इथे सगळ्या गोष्टी नवीन नवीन होत्या आणि सगळ्या गोष्टी काका म्हणा, बाबा म्हणा, सगळे घरचे समजावून सांगत होते. सो आजचा व्हिडिओ जो आहे ना चंपाषष्ठीच्या नवरात्राचा कुळाचार होता, शेवटचा दिवस होता, त्या कुळाचाराचा व्हिडिओ आहे आणि मी हळूहळू एक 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 व्हिडिओ पोस्ट करते आहे. सो त्यानुसार आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला ना ते बघाल तुम्ही. पहिले ते व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि मग नंतर पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते.
पानं ठेवून द्या.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. बाय. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
चांगलं.
चला, सगळ्यांना येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. लावा.
खंडोबाच्या नावानं चांगलं.
तांब्यामध्ये नाही टाकले का बिड्याची पानं?
खाली घातले.
खाली
नाही, आहे. आहे ना? लावा.
नको.
हा.
पल्लवी, प्रसाद घ्याले.
प्रत्येकाने या लावून घ्या बरं बुक्का.
हो.
भंडार लावून घ्या.
भंडारा.
भंडारा.
तुम्ही पण भंडारा म्हणा.
काका, बाबा, दोघं जण सांगा बरं, हे काय काय केलं आपण आणि का बरं करायचं? थांब रे, थांब, बरोबर सांगते. हां.
नुसती मध्ये मध्ये येत असते.
नाही, त्याच्यामध्ये काय आहे, जसं
आत्याचं कामच.
मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत खंडोबाचं नवरात्र बसलं जातं. खंडोबाच्या नवरात्रामध्ये खंडोबाचा जागर म्हणून तळी उतरवली जाते. ही तळी कमीत कमी 3 लोकांपासून विषम प्रमाणामध्ये लोक असल्यानंतर उतरवली जाते.
आणि रविवारी शक्यतो ते रविवारी हे करतात, खंडोबाचा वार रविवारी असतो, त्यामुळं आता यावेळेस रविवार आला नाही म्हणून शनिवारी आपण ती तळी उतरवली.
नाही तर मग नवरात्रात रविवार आहे की
शेवटच्या दिवशी उतरवण्यात येते.
नाही तर मग शेवटच्या दिवशी उतरवली.
हो राहिलं मला राहिलं आमचं अजून
आई.
आई.
येतील वर.
काय? आता लग्न झालं.
चालत जाण्याच्या अगदी समोर अपोजिट साईडला खंडोबाचं मंदिर आहे.
मी या सगळ्या गोष्टी लग्न झाल्यानंतर ठेवल्या होत्या की लग्न झाल्यावर मी सगळ्या गोष्टीत भाग घेईन आणि मी व्यवस्थित
तू विचारत जा, मी सांगत कुठे जायचं, कसं जायचं.
कडेवर नेलंय तुला. ए बाळा, कडेवर नेलं, कडेवर.
तेच ना, मग कडेवर नेलं होतं त्यावेळेस. आता कसं, आता पण कडेवर नाही मग.
तरी आता एरंडेश्वरला नेऊन आणले काकानी तुला मध्ये. तसं आता हिलाही घेऊन जा.
हा, आपण याला घेऊन जाऊया.
हा हा.
हा.
कुठे जायचं?
चालशील ना तू?
हो, मग येणार. कुठे जायचं?
डोंगरावर, डोंगरावर चालेल ना?
हा, चालेल ना.
मग काय, सगळेच जाऊ मग.
आवडतं आवडतं ट्रेकिंग करा.
सगळेच जाऊ.
ट्रेक म्हटलं तरी चालेल, मोठा आहे.
हो हो.
आम्ही मुलाला घेऊन गेलो काका यांनी दोघांना धरून.
सगळे सगळे. आई, तू येणार आहे? अगं आई.
नाही, काही नाही, काही नाही, चालेल बरोबर.
आईला पालखी
चार टप्प्याचे 50 40 टप्पे होतील.
थांबा थांबत जायचं.
व्यवस्थित चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
हा.
आता 1/3 पायऱ्या झालेल्या आहेत.
देवाची कृपा झाली की सगळं व्यवस्थित होत.
अरे बाळा, आता 1/3 ठिकाणी.
बँकेत ना जाऊ ना.
चला, इथं आम्ही स्वयंपाक करतोय. आता बनवायचं आहे पुरण. पुरणाचे इथे चाललंय जे मी बनवणार आहे आज. इथे आज खंडोबाचं नवरात्र असल्यामुळे वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी, भजे, कुरडाई पापड तळायचं ना काकू?
हो, तळणार ना.
हा, कुरडाई पापड पण आहे. अजून काय काय असतं?
पुरणपोळी असते, रोडगे असतात.
रोडगे.
भाकरी.
भाकरीचे रोडगे.
आणि काय आपले गिलके, इकडे घोसावळा म्हणतात, त्या घोसावळ्याचे भजे. असं आता पण मला बनवायचे मला पुरण. पुरण.
गिलके म्हटले तरी चालते.
हा, गिलके पण इकडे घोसावळ म्हणतात.
घोसाळ, घोसाळ.
हा, काकू भज्यांचं करताय. आत मी भजी तळून देईल आणि इकडे पुरणाचं करायचं. आज लाटायचं ना?
जाऊन ये तुम्ही दोघं बँकेत जाऊन या.
पहिले साध्या पोळ्या करताय का पुरणाच्या?
साधे करते, 2 मिनिटं सुरू करते आता. शेवटी करते, पुरण जरा गरम आहे ना.
हा.
मग ते शेवटी करते.
आमच्या आत्या करताय इथे चटणी.
भाकरीच केलं ना.
अजिबात तुम्ही आता
ते दोन्ही मिक्स करून तुला देते मग.
सो गाईज चलो, आमचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आम्ही वाट पाहतोय आता आमचे सवाष्ण ब्राह्मण येतील, मग त्यांचे जेवतील तोपर्यंत. आता बघा माझ्या हातात काय दाखवते, आयपॅड आहे आणि त्या आयपॅडवरती मी आता एडिट करते ग्रहयज्ञाचा व्हिडिओ. इकडचे ना त्या साईडचा जो व्हिडिओ आहे तो मी टाकणार आहे बरं का काकू. आमच्याकडचं टाकलं ना ग्रहयज्ञ, आता तिकडचं म्हणजे तुमच्या इथलं जेव्हा झालं होतं तर तेही शाळेने शूट केलेलं होतं ना, तर ते टाकणार आहे मी आता.
बरोबर आहे.
तेव्हा प्रतीक म्हणे तू आयपॅडवर शूट कर, आयपॅडवरती एडिट कर म्हणे. आता मी फर्स्ट टाइम आयपॅड एवढं मोठं यूज करते आणि तुम्हाला एडिट करायचं. झोपलेत राजे तोपर्यंत. उठले पण का? सो इथे आमचे मस्त ना आता भजे झाले तळून, खीर रेडी झालेली आहे, सगळा स्वयंपाक रेडी झालाय.
ते याचं आहे पण
म्हटलं जायचं मी आहेच, पण हे करा ना काय
चला जेवायला बसा आता, व्यवस्थित उद्या.
विमानाचं
बरं. हे प्रीतीताई, आज पोळ्या भाकरी दोन्ही आहे, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या.
दोन सवाष्ण असतात.
भाकरी चालेल.
विमानाचं सगळं शिकवतात ते.
नाही, कारण का सांगितलं की आज काय जरा भरीत भरताला भाकरी चांगली लागते.
मोठं वर्कशॉप आहे बाळा तिथे समोर नाही का? ते शेजारी मोठा वर्कशॉप आहे, बिल्डिंग बिल्डिंग सगळं भारी भारी आहे.
मग हिला काय म्हटलं, थोडा पोळ्या आणि पोळ्या भाकरी कर, ज्याला पाहिजे त्याच पोळ्या काय.
भाकरी
पोळी पण आहे, भाकरी पण आहे.
ऐकलं होतं तुम्ही, ऐकलं ना लांबून.
भाकरी चालेल.
म्हणजे कसं तिकडंच आहे सगळं हरिपाठ कीर्तन.
हो, हरिपाठ वगैरे. हरिपाठ वगैरे. हां, वाढले, भजी राहिली.
हम्म.
पुरे.
आज जरा भाकरी कर, म्हणजे भाकरी भाजी बरी वाटते जरा.
बस. श्री गुरुदेव दत्त.
हो, तो जुना होता.
हो, आहे माझ्याकडे गीताताईंचा.
हा ना, हे
नमस्कार कर. नमस्कार करते.
गीताताईंचा पण आहे.
हो ना.
सुखी असा, आरोग्य आरोग्य, काही नको दुसरं.
थांबा.
मी पण नमस्कार करते, मग सुरुवात करा. हो.
सासूबाई.
सासूबाई.
<laughs>
चालू द्या तो, एक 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 डॉयलॉग चालूच द्या तुमचे. हो, सुखी अस बाई.
बस आरामात उद्या.
हो हो. तुम्हाला.
सो गाईज आज आहे ना चंपाषष्ठीचं नवरात्र होतं ना, तर आज कुळाचार होता. तर कुळाचारासाठी आमच्याकडे इथे दोन सवाष्ण असतात. दोन सवाष्ण आलेल्या आहेत, म्हणजे त्या जेवण वगैरे करताय. त्यांचं झाल्यानंतर आता आपण जेवण करणार. आज पुरणाची पोळीसारखं असतं, पुरण असतं आणि भजे, कुरडाई, चटणी, कोशिंबीर, वरण भात. आणि चंपाषष्ठी असल्यामुळे मग भरीत, भाकरी असं असतं आज स्वयंपाक. आणि आमच्याकडे कसं ना, माझ्याकडे खंडोबाचं काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मला काहीच माहिती नाही. सगळ्या गोष्टी नवीन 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 शिकायला मिळतात. आणि इकडे साडी नेसणं कंपल्सरी नाही, पण कधीतरी असं सणवार असले वगैरे तर नेसायचे. तर मी आज मस्त साडी नेसली आहे. साडी नेसण्याचं कंपल्शन नसल्यामुळे एक बरं आहे, मला साडीची सवय नाही मुळात.
सो गाईज, कसा वाटला मला आजचा व्हिडिओ ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी मस्त साडी नेसलेली होती त्या दिवशी आणि नवीन नवीन होतं माझं नुकतंच लग्न होऊन मला असं वाटतं 8-9 दिवस झाले होते त्यावेळेस. आणि त्यावेळेस त्याच्यामुळे माझं मंगळसूत्रसुद्धा ना उलटं होतं, आता मी सरळ घातलेलं आहे. आणि आता उद्याचा जो व्हिडिओ आहे ना, तो उद्या मस्त असा व्हिडिओ आहे. आम्ही ना आता नवीन वर्ष लागलेलं आहे, नवीन वर्षात मस्त ना अष्टविनायकमधलं एक जे देव आहे आपले थेऊरमधले गणपती बाप्पा, तिथे गेलेलो होतो. सो उद्याचा व्हिडिओ तो थेऊरमधले गणपती बाप्पाचा आहे. सो उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. मस्त असा भयंकर गर्दी होती मात्र. सो तो उद्या एक व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.